एका महिलेने लग्नाला बनवले व्यवसाय, तीन महिन्यांत कमवले तब्बल छत्तीस लाख रुपये, संपूर्ण माहिती अवश्य पहा. तर एक काळ असा होता की लग्नासारखे नाते आयुष्यभराचे होते. मग काळ बदलला आणि नाती तुटण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली. मात्र आजकाल अनेकदा लग्नानंतर काही महिन्यांनी विवाह तुटतात. आज आम्ही तुम्हाला अशा एका महिलेबद्दल सांगणार आहोत, जिचे लग्न केवळ या कारणामुळे झाले की तिला लग्न मोडावे लागले. लग्न हे जन्मापासूनचे नाते मानले जाते, पण काही लोक या नात्याची खिल्ली उडवतात. शेजारील चीनमध्ये राहणाऱ्या एका महिलेने असेच काही केले आणि या पवित्र नात्याचे रूपांतर पैसे कमवण्याच्या व्यवसायात केले. ती पूर्ण नियोजन करून लग्न करायची, कारण त्यामागचा तिचा हेतू काही औरच होता. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या वृत्तानुसार, चीनच्या गुईझोऊ प्रांतातील रहिवासी असलेल्या एका महिलेने सिरियल वधू बनण्याचा गुन्हा केला आहे. लग्नासाठी इच्छुक असलेल्या पुरुषांना ती अडकवायची आणि नंतर त्यांच्याकडून पैसे उकळायची. अशा तीन प्रकरणांतून महिलेने तीन महिन्यांमध्ये तीन लाख युआन म्हणजेच सुमारे छत्तीस लाख रुपये वसूल केले. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये तिचे लग्न झाले आणि त्यानंतर तिने पतीविरुद्ध घरगुती हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला. तिने पतीला सोडले आणि वधूचे पैसे म्हणून मिळालेले पैसे परत केले नाहीत. यानंतर तिने एका अंध डेटिंग एजन्सीद्वारे दुसऱ्या मुलाशी डेटिंग सुरू केली. येथे देखील लग्नानंतर मारामारी सुरू झाली आणि वधूचे पैसे परत न करता वधूने पैसे परत न करता पळून गेली. अशा प्रकारे तीन महिन्यांमध्ये सुमारे छत्तीस लाख रुपये तिने जमा केले. या घोटाळ्याला बळी बळी पडलेल्या व्यक्तीने पोलिसांना याबाबत सांगितले असता महिलेला अशा आधीच पाच मुले असून तिने लग्न करून भरपूर पैसे कमवल्याचे समोर आले. अशा विवाहांना चीनमध्ये फ्लॅश मॅरेज म्हणतात. यामध्ये मुलीचे लग्न करून नंतर तिच्या वरावर दबाव टाकून किंवा पोलिसात गुन्हा दाखल करून पैसे घेतात. अनेक वेळा घटस्फोटासाठी दबावाखाली सर्व पैसे घेऊन महिलेला घटस्फोट घेतात. त्यात मिसळण्यात गुंतलेल्या कंपन्याही अनेकदा पळून जातात.